KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराचा निषेधार्थ किनवटमध्ये आंदोलन. बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाज हा संकटात सापडलेला आहे. बहुसंख्य कट्टर मुस्लिम पंथीयांनी हिंदूचे धार्मिक, सामाजिक आणि संतांविरुद्ध उत्पीडनावर जोर दिला आहे. मानवाधिकाराच्या केल्या जात असलेल्या निषेधार्थ आज दिनांक 10 डिसेंबर रोजी किनवटमध्ये बांगलादेशी हिंदू न्याय यात्रा पार पडली. सहाय्यक जिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्फत थेट प्रधानमंत्री मोदींनी हस्तक्षेप करून बांगलादेशी हिंदू समाज, संत, महंत, मंदिर, धार्मिक स्थळ सुरक्षित ठेवण्याची मागणी करणारे शेकडो हिंदूंच्या स्वाक्षऱ्याचे पत्र पाठवून बांगलादेशाला इशारा दिला आहे. जागतिक मानव हक्क दिनाचे औचित्य साधून 10 डिसेंबर रोजी किनवट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नियोजित पुतळा मैदानातून बांगलादेशी हिंदू न्याय यात्रा काढून सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार रामेश्वर मुंडे यांच्याकडे पत्र देऊन यात्रेची सांगता करण्यात आली. इस्कॉनचे चिन्मय कृष्ण महाराजासह इतर धर्माचार्यासह अनेकांना केलेल्या अटकेतून सुटका करण्यात यावी. जागतिक पटलावर प्रधानमंत्री यांनी बांगलादेशी हिंदूवर केलेल्या मानव हक्क अधिकार व उल्लंघनाचा मुद्दा मांडून बंगला कट्टरपंथीयांचा क्रूर चेष्टा जगासमोर अन्याय आणावं अशा प्रधानमंत्र्याकडे साकडे घातले आहे. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.